नमस्कार, मी Vijaya Waman. चाळीस वर्षांचं राजकारण चाळीस दिवसात संपवलं. Hashtag Sangamner, hashtag Amol Khatal, hashtag Sujay Vikhe असे काहीसे स्टेटस संगमनेरमधील तरुण मुलांच्या स्टेटसवर दिसतात आणि त्यामुळे प्रश्न तयार झाला की बाळासाहेब थोरातांना चाळीस दिवसांमध्ये विखेंनी कसं हरवलं आणि कदाचित याच विखे पॅटर्नला जिल्हा घाबरतो का, असे अनेक चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झाल्यात. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांनी वन साइड आत्तापर्यंत सत्ता मिळवली आहे, विविध पदं भूषवली आहेत, विविध मंत्रिपदं भूषवली आहेत. त्या तुलनेमध्ये बाळासाहेब थोरात संगमनेरला पुढे नेण्याच्या बाबतीत मागे राहिलेत अशाही चर्चा झाल्या. लोणीची हद्द संपली आणि लगेच संगमनेरमध्ये एंट्री केली की लगेच समजतं की ही लोणीची हद्द होती, कारण तेथील रस्ते. सगळ्यात मोठा मॅटर संगमनेरमध्ये आहे तो म्हणजे लव जिहादचा. जर काही समाजकंटक, मुस्लिम समाजकंटक जे संगमनेरमध्ये खुलेआम पद्धतीने दडपशाही, दादागिरी करतात तर ते बाळासाहेब थोरातांच्याच आशीर्वादाने करतात अशा चर्चा मधल्या काळामध्ये ऐकायला मिळत होत्या. आणि याच चर्चांना पेव फुटला तो खऱ्या अर्थानं जेव्हा सुजय विखे रिंगणात आले. तुम्हाला जर या दडपशाहीतून आजाद व्हायचं असेल तर तुमच्या समोर ऑप्शन आहे तो म्हणजे विखे. हे नेरेटिव्ह सुजय विखेंनी इतकं लोकांच्या डोक्यात सेट केलं होतं की अमोल खताळांऐवजी सुजय विखे जर तिथे असते तर वन साइड सुजय विखेंचं वातावरण तयार झालं असतं, इतकी अटीतटीची लढतही झालेली नसती. मात्र बाळासाहेब थोरात गाफील राहिले. लक्षात घ्या, लोकसभा निवडणुकीला विखेंची ग्रहदशा उलटी फिरत होती की सोयीची फिरत होती हा नंतरचा भाग असला तरी सुद्धा डोक्यात हवा जाऊन द्यायची नसते हे निलेश लंकेंचं वाक्यच आता काहीसं बाळासाहेब थोरात किंवा संगमनेरमध्ये लागू होताना दिसतंय. कारण म्हणजे वातावरण विरोधात जातं हे बाळासाहेब थोरातांनाही कळलं होतं. काही मुद्दे जी होती ज्या मुद्द्यांवरती बोलणं गरजेचं नसताना सुद्धा त्या ठिकाणी बाळासाहेब थोरातांची समर्थक बोलत होती, ज्याची खरोखरच मतदारसंघात गरज नव्हती. हीच गोष्ट हेरून सुजय विखेंनी संगमनेरमध्ये एंट्री केली. तुम्ही आम्हाला नगर दक्षिणेत लढलात, तुम्ही आम्हाला राहतात नडतायत, तुम्ही आम्हाला कोपरगावमध्ये नडतायत, आता सगळ्यांचा बंदोबस्त करण्याची हीच ती वेळ आहे हे ओळखून सुजय विखेंनी जिथे अशक्य वाटत होतं तिथे शक्य करून दाखवत बाळासाहेब थोरातांची सीट पाडली. लव जिहादच्या मॅटरमुळे बाळासाहेब थोरात हे कायम बॅकफुटवर राहिले. त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या काही गोष्टींना पोचण्याचं काम हे बाळासाहेब थोरातांचे समर्थक करतात हे नेरेटिव्ह वारंवार ऐकायला मिळत होतं आणि त्यामुळे सुद्धा थोरात बॅकफुटला गेल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे ज्यावेळी सुजय विखेंच्या सभा संगमनेरमध्ये व्हायला लागल्या होत्या त्याच वेळेपासनं वातावरण निर्मितीला सुरुवात झालेली होती. कारण म्हणजे सुजय विखेंच्या सभेला भरघोस असा मिळणारा प्रतिसाद, उभी केलेली गर्दी ही कोणतेही पाचशे हजार रुपये देऊन उभी केलेली गर्दी नव्हती, स्वतःहून लोक बाहेर येत होते. चर्चा तर अशाही ऐकायला मिळाल्या, निवडणुकांच्या चार पाच दिवस अगोदर ज्यावेळी थोरातांचे समर्थक कार्यकर्ते आपल्या मतदारसंघातील लोकांच्या मीटिंग्स घेण्यासाठी जात होते तिथे किमान सात आठ नऊ दहा अशीच लोक या मीटिंगसाठी जमायची. मात्र ज्यावेळी अमोल खताळ हे मीटिंग घेणारे हे समजायचे त्यावेळी लोक अक्षरशः रोडवर उभी राहून दोन दोन अडीच अडीच तास अमोल खताळ यांची वाट बघत होते. हेच गोष्ट सांगत होती की संगमनेरमध्ये परिवर्तन घडू शकेल, पण बाळासाहेब थोरात कदाचित गाफील राहिले. अति आत्मविश्वासही यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रत्येक उमेदवाराला नडला. आपण तुतारीत आहेत, आपण महाविकास आघाडीकडून आहेत म्हणून आपल्याला टेन्शन नाही असं वातावरण सेट झालं होतं. पण इथे आज एक खाल्लं तर लोकांना उद्या दुसरा पदार्थ खायचा असतो आणि इथे तर लोकसभा होऊन कैक महिने उलटले, त्यामुळे वातावरण निर्मितीला वेळ कितीसा लागणार होता. पण आता वारंवार संगमनेरमध्ये एकच बोललं जात आहे की चाळीस वर्षांचं राजकारण चाळीस दिवसात संपवलं आणि याला म्हणतात विखे पॅटर्न. थोरात आणि विखे हा वाद पूर्वाश्रमीचा आहे, वर्षानुवर्ष चालत आलाय. पण दोघांचंही कदाचित अलिखित तत्व होतं की मी तुझ्या मतदारसंघात डोकत नाही, तू माझ्या मतदारसंघात डोकवू नको. पण त्याला तडा जाण्याचं काम जे होतं ते लोकसभेच्या निमित्ताने झालं आणि त्यामुळेच थोरातांना आणि विखेंना दोघांनाही एकमेकांसमोर फेस टू फेस दुश्मनी फेस करावी लागली आणि त्यामुळे हे दोन्ही नेते एकत्र आले. कोपरगावमध्ये गणेश कारखान्याच्या निमित्ताने कोल्हे प्लस थोरात ही एकी झाली होती आणि त्या एकीमुळे किंवा तिथून आम्ही विखेंना चितपट केलं, इथून आणखी काही डोक्यात हवा गेलेली दिसून आली होती. मात्र हे सगळे नेरेटिव्ह पुसण्यासाठी चाळीस दिवसात संपवलेलं चाळीस वर्षांचं राजकारण विखे पॅटर्नची अनुभूती करून देणारं ठरलं. मी पहिलेही सांगत होते की एकदा विखे हरलेत पुन्हा हरवणं शक्य होणार नाही. एखादा व्यक्ती जर दुधाने पोळला असेल तर तो ताक फुंकून पितो आणि या विधानसभा निवडणुकीत सुजय विखे झिरो इगोवर आले होते. स्वतः स्वतःच्या चुका कबूल करत होते, स्वतः मी कुठे चुकलो हे वारंवार सांगत होते, मी दहावे वर्ष श्राद्ध हे करायला हवं होतं हे मान्य करत होते. या सगळ्या गोष्टी मला लोकसभा निवडणुकीत पराभूत करण्यासाठी कारणीभूत ठरल्या हे मान्य करत होते. आणि ज्यावेळी माणूस झिरो इगोवर येतो त्यावेळी संगमनेर सारखं काहीसं घडून बसतं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? बाळासाहेब थोरात यांना पाडण्यामागे जितका विखे पॅटर्न कारणीभूत आहे तितके स्वतः बाळासाहेब थोरात सुद्धा कारणीभूत आहेत का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.